विधानपरिषदेच्या 11 जागांसाठी उद्या म्हणजेच 12 जुलैला मतदान होणार आहे. विशेष म्हणजे 11 जागांसाठी 12 उमेदवार मैदानात आहेत, म्हणजेच एका उमेदवाराचा पराभव निश्चित आहे. याच कारणामुळे सध्या घोडेबाजार जोमात असल्याचं बोललं जात आहे. निवडणुकीत क्रॉस वोटिंग टाळण्यासाठी सर्वच पक्षांनी आमदारांना हॉटेलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतलाय. मतांची फाटाफूट टाळण्यासाठी काँग्रेस आणि sharad pawar गट वगळता इतर 4 महत्त्वाचे पक्ष आपापल्या आमदारांना 4 वेगवेगळ्या पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवणार आहेत. हे मतदान गुप्त पद्धतीने होणार असल्याने राजकारणात गरमागरमी होण्याची शक्यता आहे. अनेक आमदार त्यांना सांगितलेल्या हॉटेल्समध्ये दाखल होत आहेत. कुणाचे आमदार कुठे आहेत आणि आता काय परिस्थिती आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. या निवडणुकीत भाजपकडून pankaja munde, parinay fuke, सदाभाऊ खोत, अमित गोरखे आणि योगेश टिळेकर हे मैदानात आहेत. ajit pawar गटाकडून शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांना उमेदवारी मिळाली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून कृपाल तुमाने आणि भावना गवळी यांना उभं करण्यात आलंय. तर ठाकरे गटाकडून milind narvekar, काँग्रेसकडून प्रज्ञा सातव हे 2 उमेदवार आहेत. sharad pawar गटाने शेतकरी कामगार पक्षाचे jayant patil यांना पाठिंबा दिलाय. महायुतीमध्ये भाजपचे 103, शिवसेनेचे 40 आणि राष्ट्रवादीचे 40 आमदार आहेत. महायुतीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 1 आमदार, बहुजन विकास आघाडीचे 2 आमदार, प्रहार जनशक्ती पक्षाचा आणि इतर 1 असे 203 आमदार असल्याचं सांगितलं जात आहे. महाविकास आघाडीकडे काँग्रेसचे 37, शिवसेना ठाकरे गटाचे 16, राष्ट्रवादी sharad pawar गटाचे 12, समाजवादी पक्षाचे 2, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येकी 1 अशा 69 आमदारांचा पाठिंबा आहे. भाजपने त्यांच्या सर्व आमदारांना कुलाबा परिसरातील हॉटेल प्रेसिडेंटमध्ये ठेवलंय. काल रात्री विधिमंडळात भाजपच्या आमदारांची बैठक पार पडली. यानंतर त्यांचे आमदार हॉटेल प्रेसिडेंटमध्ये गेले. काल आणि आज हे आमदार हॉटेलमध्येच राहतील. तेथेच कुणी कुणाला मत द्यायचं याची रंगीत तालीम होईल. शिवसेना शिंदे गटाच्या सर्व आमदारांना ताज लँड हॉटेलमध्ये ठेवण्यात आलंय. मुख्यमंत्री eknath shinde रात्री 10 वाजता हॉटेलमध्ये जातील. मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व आमदारांची आज मतदानाची प्रॅक्टिस होणार आहे. शिंदे यांच्यासोबत सध्या 47 आमदार असल्याची माहिती आहे. या बैठकीला किती आमदार उपस्थित राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ajit pawar गटात महत्त्वाची घडामोड सुरू आहे. ajit pawar यांनी आज विधान भवनात त्यांच्या दालनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व आमदारांना तातडीने बोलवून घेतलंय. विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने यावेळी महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत राष्ट्रवादीच्या मतांचा कोटा निश्चित करण्यात आल्याचं समजतंय. ajit pawar गटाच्या आमदारांना आता द ललित हॉटेलमध्ये ठेवण्यात येणार आहे.
ठाकरे गटाकडून आमदारांची विशेष काळजी घेतली जात आहे. ठाकरे गटाने त्यांच्या सर्व आमदारांना ITC grand सेंट्रलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतलाय. आदित्य ठाकरे हे आमदारांसोबत राहणार आहे. तसेच या सर्व आमदारांच्या राहण्याची व्यवस्था एकाच मजल्यावर करण्यात आली आहे. मुंबई पदवीधर आमदार अनिल परब यांच्याकडून या आमदारांना स्नेहभोजन ठेवण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. विधान परिषदेसह राजकारणाच्या विविध अपडेट्स पाहण्यासाठी Oneindia Marathi ला आताच सबस्क्राईब करा.